अजितदादा गट राष्ट्रवादी पक्षाचे नेते आणि पाच टक्के मुस्लिम आरक्षणासाठी अथकपणे लढणारे सन्माननीय सलीम सारंग यांनी काही दिवसांपूर्वी रत्नागिरीच्या खेड तालुक्यात रामदास कदम यांच्या निवासस्थानी भेट दिली. राज्याचे माजी मंत्री रामदासभाई कदम यांचे निकटवर्तीय युवा नेतृत्व अरबाज बडे यांच्या माध्यमातून रामदासभाई कदम आणि सलीमभाई सारंग यांच्यामध्ये ही भेट घडल्याची माहिती समोर आलेली आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना सलीम सारंग यांनी आपली प्रतिक्रिया मांडलेली आहे. मुस्लिम समाजाला मुंबई उच्च न्यायालयाने मंजूर केलेले शिक्षणातील पाच टक्के आरक्षण महाराष्ट्र राज्याने अद्याप मंजूर केलेलं नाहीये. इतर राज्यांमध्ये हे आरक्षण मिळत आहे, मग महाराष्ट्रात का नाही? येत्या पावसाळी अधिवेशनात मुस्लिम समाजाला शिक्षणात पाच टक्के आरक्षण लागू करावं, अन्यथा मुस्लिम समाज हा रस्त्यावर उतरून मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल, असा इशारा अजित पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम सारंग यांनी दिलाय.